भारतीय जनता पार्टीचे करंजाडे ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश शेलार यांच्या सरपंच पदाचा तीन वर्षांचा कार्यकाळ यशस्वीरित्या पूर्ण झाला असून या निमित्ताने त्यांनी शनिवारी करंजाडे ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत आपल्या कार्याचा सविस्तर प्रगती अहवाल सादर केला. याप्रसंगी सरपंच मंगेश शेलार आणि उपसरपंच सागर आंग्रे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सरपंच मंगेश शेलार यांनी गेल्या तीन वर्षांच्या काळात करंजाडे गावाच्या पायाभूत सुविधांवर विशेष भर दिला असून रस्ते, पाणी आणि वीज यासारख्या मूलभूत गरजा प्राधान्याने सोडवल्या आहेत. आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने त्यांनी परिसरात अनेक महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, ज्यामुळे ग्रामस्थांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्यास मदत झाली आहे. सामाजिक जबाबदारीचे भान राखून त्यांनी सर्व समाज बांधवांना न्याय देत विविध शासकीय आणि स्थानिक योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने संपूर्ण करंजाडे हद्दीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवून त्यांनी गावाला सुरक्षा कवच प्रदान केले आहे. तर नागरिकांच्या मनोरंजनासाठी आणि आरोग्यासाठी विविध गृहनिर्माण संकुलांमध्ये सिमेंट बाकडे आणि ओपन जिमची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सर्व विकास कामांच्या माध्यमातून सरपंच मंगेश शेलार यांनी करंजाडेचा खऱ्या अर्थाने चेहरामोहरा बदलून टाकला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना नुकताच झी चोवीस तासकडून आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे आभार मानले असून भविष्यातही अशाच प्रकारे विकासाची गंगा करंजाडेच्या घराघरात पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. या क्षणाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालयात केक कापून आनंदाने हा सोहळा साजरा करण्यात आला.
नमस्कार, मी मंगेश तानाजी शेलार, करंजाडे सरपंच. दोन एक जानेवारी दोन हजार सव्वीस आता चालू आहे. आम्हाला तीन वर्ष संपूर्ण बॉडीला झाली. तुम्हाला सांगतो, करंजाड्यामध्ये आम्ही निवडून आलो तेव्हा अनेक प्रश्न होते करंजाड्यामध्ये. सर्वात मोठा भीषण प्रश्न होता पाण्याचा. तो सर्वात पहिला आम्ही आमदार महेश बालदी साहेब तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून करंजाड्यातील पाण्याचा प्रश्न आज नव्याण्णव टक्के आम्ही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाड्याचा रोडचा प्रश्न होता. आम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर पाणी, नंतर मग रोड. रोडचा आम्ही सिडकोमार्फत चौदा कोटीची रोड संपूर्ण झाली डांबरीकरण. तुम्ही बघितली असेल, आल्यानंतर करंजाडे रोड एकदम चकाचक आहे. आणि काही राहिलेली कामं आहेत ते आत्ता आमदार महेश बालदी साहेब, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुरावा असून आत्ताही टेंडर झालेले तेरा कोटीचा, ज्या अंतर्गत रोड राहिलेले आहेत तेही आता चालू करणार एक महिन्यामध्ये. <clears throat> त्यानंतर आम्ही करंजाडे कॉलनीसाठी ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स ग्रामपंचायततर्फे घेतलेले, सी सी टी व्ही बसवले, असे अनेक विकास कामं केलेले आहेत. कामं टोटल तुम्हाला मी यादी देईल. टोटल पन्नास आम्ही विकास कामं केलेली आहेत येत्या तीन वर्षामध्ये.
सर्वात मोठा प्रश्न होता आमचं गांभीर्य का करंजाडेमधील <clears throat> अनेक समस्या होत्या तीन वर्षामध्ये, ते सर्व सॉल्व्ह केलेल्या. आज करंजाडे आमचा सुंदर आणि सुरक्षित आहे. सर्वात मो-, मोठी कामं आम्ही करंजाडेमध्ये सेक्टर एक ते सहा मध्ये डांबरीकरण केले, ते चौदा कोटीचे काम आहे. करंजाडे टाटा पॉवर समोर दोन गार्डन आम्ही केलेले. आणि तुम्हाला माहिती असेल जे उरण नाक्यावर जी ट्रॉफिक होती होती तर आम्ही जी अतिक्रमण, जी वडघरवरून जी अतिक्रमण होती ब्रिजवर, त्याच्यामुळं ट्रॉफिक नेहमी होत असायची सकाळ संध्याकाळ. ते अतिक्रमण हटवल्यानंतर आता ट्रॉफिकही होत नाहीये. तसेच करंजाड्यामधील आम्ही सेक्टर तीन मध्ये नवीन दोन एकर दोन एकरची गार्डनचं कामही चालू आहे, तोही आता होणार आहे. तसेच रेल्वे जे अंडरपास आहे सेक्टर दोनला, जी रेल्वे आली का अर्धा तास थांबायला लागत असतात, तोही आता काम प्रगतीपथावर आहे. लवकरच तो एक दोन महिन्यामध्ये तोही चालू करणार आहे. असे अनेक विकास काम आम्ही केलेले आहेत. तसेच आपण तुम्ही नवीन ब्रिज बोलतो, जो टाटा पॉवर ते कोळीवाडा इथे नवीन ब्रिज होतं, जेणेकरून करंजाड्याला पनवेलला जायला एक दोन मिनिटामध्ये क्षणामध्ये आपण ब्रिजवर पार होऊ शकतो. असे अनेक विकास कामं केलेली आहेत. टोटल ॲम्ब्युलन्सची कामं आहेत, लाल आदिवासी वाडी येथे रस्त्याचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे. आता करंजाडे एक मोठी वस्ती आहे, त्या अनुषंगाने आम्ही गणपती विसर्जन घाटी सेक्टर पाचला बनवले आहे. तुम्ही बघितलं असेल गणपती विसर्जन घाटाला पहिले जेव्हा आम्ही निवडून यायच्या आधी लोकांना विसर्जन करण्यासाठी कोलीवाड्याला जायला होतं बीचवर, त्याबरोबर लोकांची मागणी होती का बाबा दादा एक करंजाड्यामध्ये विसर्जन घाट व्हावा. त्या अनुषंगाने आम्ही पहिला पाऊल तोही काम केला आहे. करंजाडे सुसज्ज असा विसर्जन घाट बनवला आहे. असे अनेक विकास कामं आम्ही केलेली आहेत. टोटल पन्नास विकास कामं तीन वर्षामध्ये आम्ही केलेली आहेत.